देशात 1 जुलैची कायदा क्रांती. इंग्रजांच्या काळातील जुने महत्त्वाचे 3 कायदे गेले. आजपासून 3 नवे फौजदारी कायदे अंमलात. नव्या फौजदारी कायद्यांना विरोध, भारतीयांच्या स्वातंत्र्यावर बंधनाचाही आरोप. मूळ प्रश्नांनाही हात घालणाऱ्या सुधारणाच नसल्याचाही आक्षेप. सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल. आज विधान परिषद निवडणुकीची मतमोजणी. मुंबई, कोकण, Nashik च्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाचे निकाल लागणार. भाजपची विधान परिषदेच्या नावांची यादी जाहीर होण्याची शक्यता. कुणाला संधी मिळणार याकडे लक्ष. पेपरफुटी प्रकरणावरनं विधानसभेत विरोधक आक्रमक. पेपरफुटी कोट्यवधींचा भ्रष्टाचार सुरू, फडणवीसांचा आरोप. भुशी धरणाच्या धबधब्यामध्ये 5 जण वाहून गेले. मृतांमध्ये 4 मुलं, एका महिलेचा समावेश. तिघांचे मृतदेह सापडले तर बेपत्ता दोघांचा बचाव पथकाकडनं शोध सुरू. संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या पालखी दिवसभर पुण्यात मुक्कामी. माऊली आणि तुकोबारायांच्या दर्शनासाठी वैष्णवांची गर्दी. आज मुंबईसह कोकणात पावसाचा जोर कायम. मुंबईला हवामान विभागाकडनं येलो अलर्ट, तर कोकणातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. अंधेरी पूर्व आणि पश्चिम परिसर जोडणाऱ्या गोखले पूल आणि बर्फीवाला उड्डाणपुलाच्या जोडणीचं काम पूर्ण. आजपासून पुलावरनं वाहतूक सुरू. आजपासून Nagpur विभागातील राज्य शिक्षण मंडळाच्या शाळा सुरू. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत करून श्री गणेशा.